आज दर्शनाला आलाय, काय वाटतंय?
खूप छान, खूप छान. माझ्याकडे शब्द नाही आहेत. खरं तर मला खूप दिवसांपासून यायचं होतं, परंतु मला येता येणं काही शक्य झालं नव्हतं. आणि मला वाटतं वर्षभराच्या गॅपने मी आज आले असेन पंढरपूरला आणि विठुरायाच्या चरणाशी लीन होताना माझ्या भावना मी सांगू शकत नाही. इतकं मला आज समाधान आणि खूप आनंद मिळाला.
संजय राऊत म्हणतायत,
मोठी राजकीय रणधुमाळी ओढली आहे, काय विठ्ठलाकडं ताकद?
ताकद तर असतेच ना, परमेश्वराकडे येतो ती ताकद आणि ऊर्जा घेण्यासाठीच येत असतो आणि त्यामुळेच आजचा दिवस म्हणजे माझ्याकडे आता शब्द नाही आहेत की मला किती समाधान आणि किती आनंद झाला.
संजय राऊत म्हणतात 19 तारखेला मोठा स्फोट होईल आणि त्यामुळं भाजप नेत्यांचं सगळं जे काय चेहरे पडतील काय.
संजय राऊतांची तब्येत बरी नाही आहे, लवकर ते बरे व्हावेत अशी मी पांडुरंगाकडे सुद्धा प्रार्थना केलेली आहे. त्यामुळे ते जे काही सगळं बोलतात त्यावर फार लक्ष देऊ नका असं मला तुम्हालाही सांगायचं आहे.
एकनाथ शिंदे म्हणजे अमित शहांनी केलेली टेस्ट ट्यूब बेबी आहे.
आशिष शेलार यांनी एक ट्विट केलेलं आहे.
हां, असं कोण म्हणालं?
एकनाथ शिंदे म्हणजे अमित शहांनी केलेली टेस्ट ट्यूब, संजय राऊत.
अहो, शिवसेना कुठली आहे मूळची हे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेत दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा सांगते की संजयजी राऊत यांची तब्येत बरी नाही आहे, त्यांना लवकर बरं वाटू दे आणि म्हणून आपण सगळे प्रार्थना करूया. मी तर केली आहे, तुम्हीही करा. त्यांच्या सगळ्या स्टेटमेंटला फार सिरियस घेण्याची आवश्यकता नाही.
आशिष शेलार यांनी
टेस्ट ट्यूब बेबी घेऊन महिलांचा अपमान होतोय.
हां,
टेस्ट ट्यूब बेबीचं नाव घेऊन महिलांचा अपमान इनडायरेक्ट.
अजून मी काय ते बघितलं नाही. मी दौऱ्यांवरती होती फलटणवरनं, आत्ताच मला मंगळवेढ्याला जायचं, मी आता पंढरपूरला दर्शनासाठी आले. नक्की काय म्हटलंय काय नाही मला त्याबद्दल फार माहीत नाही.
आशिष शेलार यांनी म्हणलंय की शिवतीर्थावर चाफा बोलेना, चाफा चालेना. जे काय बोलतायत ते एकटे संजय राऊत बोलतायत. प्रत्यक्षात ठाकरे बंधूंच्या मध्ये जी काय पॉलिटिकल चर्चा व्हायला पाहिजे ती होताना दिसत.
हो, हे खरंच आहे ना. ते ज्यांनी ते म्हणजे आतापर्यंत मी जे पाहतीये तर दोघं भाऊ अजून काही बोलत नाही आहेत, ते बोलतील, जेव्हा बोलतील तेव्हा बघू.
हा.
दोन ठाकरे एकत्र येऊन कितपत फरक मुंबईत पडेल?
जागा वाटप पूर्ण करून
कारण मराठीचा मुद्दा परत ते काढतायत, मराठी माणसाच्या एकत्र.
नाही, काही पडत नाही, काही पडत नाही. कसं आहे तुम्हाला सांगते की भाषणांनी पोट भरत नाही, भाषणांनी विकास होत नाही. लोकांना डेव्हलपमेंट हवी असते आणि ती गतिमान सरकार एक वर्षामध्ये आपण बघितलं की सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राने जी प्रगती घेतली आहे, मुंबईमध्ये जी प्रगती झाली आहे, हे मुंबईतला मराठी माणूस असेल किंवा इतरही सगळे मुंबईकर हे सगळे पाहतायत आणि त्याच्यामुळे कोण येतंय, किती जण एकत्र येतात याच्याने फरक पडत नाही. मला असं वाटतं की लोक विकासाला, लोक डेव्हलपमेंटला मत देतात आणि तो विकास आणि ती डेव्हलपमेंट देवाभाऊंनी करून दाखवलेली आहे.
माजी मुख हा
प्रज्ञा सातव पक्षात यायला लागल्यात, अजून किती मोठं इनकमिंग राहील
नाही,
काय
भाजपमध्ये?
मला काही कल्पना नाही आहे. मी पण आत्ताच बातमी ऐकली. त्या माझ्यासोबत सहकारी आहेत विधान परिषदेमध्ये, त्यामुळे तर येत असतील तर आनंदच आहे, स्वागत त्यांचं.
खरं काय कारण आहे म्हणजे असे जे राजीव गांधींच्या जवळचे होते सातव, त्यांची पत्नी सुद्धा येते, त्याचं काय म्हणजे ऑथेंटिक कारण काय?
बघा, राजीव सातव जे आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे. त्यांच्या पत्नी आता आमदार आहेत, आमच्यासोबत विधान परिषदेच्या सहकारी आहेत त्या. आता त्या तिथे येत असतील भारतीय जनता पार्टीमध्ये तर त्यांचंच नाही, एकूणच आपण काँग्रेसचं आपण पाहतोय की कशा पद्धतीने नेते आणि कार्यकर्ते यांचाच त्यांच्या पार्टीवरचा विश्वास उडत चाललाय. मला तर आज आश्चर्य वाटलं, अगदी 2 मिनिटापूर्वीच मी व्हिडिओ केलाय गाडीमध्ये, जेव्हा मी व्हिडिओ बघितला पृथ्वीराज बाबा हे एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले, ते प्रगल्भ नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत असतो, पण आज त्यांनी भारतीय सैनिकांवरती जो अविश्वास दाखवलाय हे फार चुकीचं आहे. म्हणजे असं वाटतं की पाकिस्तानने त्यांना सुपारी दिली आहे की काय. ही अशा पद्धतीची जी वक्तव्य करतात, ज्या भारतीय सैन्यावरती या देशातल्या प्रत्येकाला प्रचंड असा गर्व आणि अभिमान आहे आणि त्यांच्याच वरती अशा पद्धतीने टीका टिप्पणी करणं हे काही बरोबर नाही. आपल्या सगळ्यांचा, या देशातल्या सगळ्या देशवासियांचा भारतीय सैनिकांवर विश्वास आहे, पाकिस्तान धार्जिण्या काँग्रेसवर नाही आहे. त्यामुळे ही जी काही विधानं होत आहेत त्यांच्याकडनं हे फार दुर्दैवी आहे. बघा, राजकारण वेगळं आहे, पण तुम्ही ज्या ठिकाणी प्राणपणाने लढणाऱ्या सैनिकांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभं करतात याच्यावर जनता विचार करतेच ना हो.
आपण राज्यात प्रचार करताय, किती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किती
अहो, खूप चांगलं वातावरण आहे, अतिशय चांगलं वातावरण आहे. मी तुम्हाला सांगतेय की आता ही या 20 तारखेला काही नगरपालिका होत आहेत, जशी मी काल फलटणला होते, आज मी मंगळ.